रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना संपण्याला काहीच दिवस बाकी आहेत आणि 22 तारखेला अमावस्या आहे, म्हणजेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा दिवस आहे. अतिशय पुण्य पावन ही अमावस्या मानली जाते. तर ही पोळ्याची अमावस्या आहे. या दिवशी वृषभ पूजन आपण करत असतो. तर अमावस्या सुरू होते 22 तारखेला सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी आणि अमावस्या समाप्ती आहे शनिवारी 11 वाजून 37 मिनिटांनी. तर आपल्याला आपल्या कुटुंबासाठी नाही का, आपल्या आरोग्यासाठी, आपल्या आर्थिक भरभराटीसाठी काही सेवा या दिवशी करावायच्या आहेत, काही उपाय या दिवशी करावायचे आहेत. तर अमावस्या म्हटलं, अमावस्या किंवा पौर्णिमा असेल तर या दिवशी आपण ज्या सेवा करत असतो त्या लवकर फल आपल्याला प्रदान करत असतात. म्हणजेच काय, तर लवकर फलद्रूप होत असतात. म्हणून अमावस्याला किंवा पौर्णिमेला अनेक सेवा आपण अनेक उपाय करतच असतो. तर याही अमावस्याला अगदी मोठी अमावस्या आहे, म्हणजेच श्रावण अमावस्या असल्यामुळे या दिवशी अतिशय पुण्यपावन काळ आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर या 22 तारखेला शुक्रवारची अमावस्या आहे. आपल्याला काही उपाय करायचे आहेत, तर फक्त दोनच उपाय मी आपल्याला सांगणार आहे. तुम्हाला हे उपाय माहीत असतील किंवा नसतील सुद्धा, तर अतिशय सुंदर एक उपाय आहे. तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी टिकत नसेल, तुमच्या घराला कुणाची नजर लागलेली असेल, काही बंधन केलेलं असेल, तंत्र मंत्र काही केलेलं असेल कुणी, तर तुमचा त्यामुळे व्यवसाय चालत नसेल किंवा घरामध्ये सारखं जर आजारपण असेल, तर दोन उपाय मी आज आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे उपाय अनेक जण करत आहेत, त्यांना त्याचा फायदा सुद्धा झालेला आहे. अनेक जण करतात आणि त्यांना फायदाही होत आहे, बऱ्याच जणांना झालेला सुद्धा आहे. म्हणून अतिशय अनुभवसिद्ध उपाय आहेत आणि उपाय अगदी सोपे आहेत. एक उपाय आहे, तुम्हाला त्याच्यासाठी फक्त 50 रुपये लागतील, जास्त काही खर्च येणार नाही. तर या अमावस्येला आपल्याला एक फळ आपल्या घरी आणावायचं आहे आणि त्याचं नाव आहे कोहळा. हो, तर हा कोहळा सगळ्यांच्या परिचयाचा आहे आणि दर अमावस्येला आपण आपल्या घरी आणतच असतो. पण काय करतो याला, तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर याला टांगून ठेवत असतो. म्हणजेच काय करतो हा कोहळा, तर घरातली जी नकारात्मक ऊर्जा आहे, नकारात्मक शक्ती आहे नाही का, ती स्वतःकडे खेचतो. एवढंच नाही, काही जर बाहेर बाधा झालेली असेल घरातल्या व्यक्तीला एखाद्या, तर ते बाहेर बाधा निवारण करण्याचं काम सुद्धा हा कोहळा करत असतो. म्हणून आपण प्रत्येक अमावस्येला आपल्याला सांगितलं जातं की दारावरती काय करा, तर कोहळ्याचं जे फळ आहे ते टांगून ठेवा. तुमच्या घरावर जर काही नजर दोष वगैरे झाला असेल, काही बिघाड झाला असेल घरातल्या व्यक्तींमध्ये किंवा घरामध्ये भांडणं कटकटी होत असतील नाही का, तर अशाला आपण म्हणतो की नजर लागलेली आहे आम्हाला कुणाची तरी. मग अशा वेळेस जर हा कोहळा आपण आपल्या दरवाजावरती जर टांगून ठेवला तर एका महिन्याच्या आत किंवा काहींच्या घरामध्ये जर लावल्या लावल्या एका दिवसामध्येच तो कोहळा काय होतो तर खराब होतो. वास्तविक पाहता हा कोहळा कमीत कमी एक महिना तरी याला काही सुद्धा होत नाही. तर या अमावस्याला तो कोहळा आपल्या दरवाजावर टांगायचा नाही, तर त्याला आपल्याला दारामध्ये फोडायचं आहे. तर हा उपाय आपल्याला रात्री 8 वाजेच्या नंतर केला तर अतिशय उत्तम, 10 वाजेच्या नंतर केला तर अतिशय उत्तम आणि 11 वाजेच्या नंतर केला तर अतिशय उत्तम. तुम्ही रात्रीच्या वेळी जर हा उपाय केला तर खूप लवकरात लवकर फायदा तुम्हाला याचा प्राप्त होणार आहे. तर उपाय काय आहे जाणून घेऊया. अमावस्याच्या अगोदरच हा कोहळा आपल्या घरी आणून ठेवा आणि अमावस्याच्या दिवशी म्हणजेच 22 तारखेला रात्री हा उपाय आपल्याला करावायचा आहे. घरातले सगळे सदस्य जे आहेत त्यांनी बाहेर थांबायचं आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर, आणि हा कोहळा घरातल्या मुख्य व्यक्तीने किंवा महिलेने हातामध्ये घ्यायचा आहे. पुरुषाने घेतला तरी सुद्धा चालेल, महिलेने घेतला तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. आपले जे मुलं आहेत त्यांना सुद्धा घराच्या बाहेर आणून थोडा वेळ ठेवा, अगदी 2च मिनिटाचं काम आहे. तर घरातूनच आपल्याला येताना कापूर घेऊन यायचा आहे आणि दरवाजाच्या बाहेर सर्वांनी उभं राहायचं आहे. तो कोहळ्यावरती कापूर आपल्याला जाळावायचा आहे आणि तुम्हाला जो एखादा मंत्र येत असेल, भगवान शिवाचा, भोलेनाथाचा नाही का, कोणताही तुम्हाला मंत्र येत असेल तर तो मंत्र कमीत कमी 11 वेळा तेथे आपल्याला उच्चारण करायचा आहे आणि सांगायचं आहे. किंवा कुळदेवतेचा सुद्धा मंत्र एखादा येत असेल तर तुम्ही तो उच्चारा. 11 वेळेस मंत्राचं पठण करायचं आहे. तोपर्यंत तो कापूर जळालाच पाहिजे, इतका कापूर अगोदरच आपल्याला घ्यायचा आहे. आणि 11 वेळेस मंत्र म्हणून झाल्यानंतर त्या देवतेला, तुमच्या कुळदेवतेला, तुम्ही ज्यांचं आत्ता मंत्र म्हटले नाही का, ज्यांचा मंत्र म्हणणार आहात त्यांनाच विनंती करायची आहे की माझ्या घराचं रक्षण करा, वाईट शक्तीपासून माझ्या घराचं रक्षण करा, वाईट शक्तीपासून माझ्या घराचं रक्षण करा, असं 3 वेळेस म्हणायचं आहे. आणि कोहळ्यावरचा जो कापूर आहे तो दरवाजावरती ठेवायचा आहे. तर तो जो कापूर आहे तो प्रज्वलितच असला पाहिजे नाही का. तर तो कोहळा घ्यायचा आणि कुठेही रस्त्यावरती जायचं आहे, जिथे मोकळी जागा असेल तिथे एकाच दणक्यामध्ये तो कोहळा फुटला पाहिजे अशा प्रकारे जरा जोरात तो आदळायचा आहे. ज्या ठिकाणी माणसं राहत नाही नाही का, रिकामा रस्ता आहे अशा ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आता रात्रीच्या वेळी जास्त लगबग नसतेच नसते, तर तुम्ही कोणत्याही ठिकाणी गेलात, कोणत्याही रस्त्यावर तरी सुद्धा काही हरकत नाही. जर 4 रस्ते एकत्र येत असतील त्या जागी जर हा प्रयोग केला तर अतिशय उत्तम, पण नसेल तुमच्याकडे एकच रस्ता असेल तर काही हरकत नाही. पण कुणाच्याही पायाखाली तो येणार नाही अशा पद्धतीने हा एकाच फटक्यात फुटला पाहिजे, एवढ्या जोरात तो आपल्याला जमिनीवरती आदळायचा आहे. मागे फिरून पाहायचं नाही, घरी यायचं आहे, हातपाय तोंड धुवून फ्रेश होऊन आपल्याला घरामध्ये यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल या सगळ्यांनीच जायचं का तो कोहळा घेऊन? तर नाही, कुणीतरी एकानेच हा कोहळा घेऊन जायचा आहे, बाकीच्यांनी घरामध्ये यायचं आहे आणि भगवंताचं थोडा वेळ ती नामस्मरण करायचं आहे. इतकी सोपी आणि सुलभ सेवा आहे ही, तुम्ही नक्कीच या अमावस्याला करा आणि त्याचा फरक तुम्हाला काही दिवसातच जाणवेल. तर हा एक उपाय आहे. आणि दुसरा एक उपाय, जर तुम्हाला वाटत असेल आपल्याला कुणीतरी काहीतरी केलेलं आहे किंवा आपलं लक्ष्मी बंधन काहीतरी केलेलं आहे, तर याच अमावस्याला काय करायचं आहे, एक छोटासा काळा कपडा घ्यायचा आहे, छोटीशी त्याची पिशवी तयार करायची आहे आणि त्यामध्ये 3 काळे मिरे, 3 लवंगा आणि एक वाळलेली मिरची ही घ्यायची आहे आणि हे सगळं हातात असं घ्यायचं आहे. ती पिशवी जी आहे त्याला काळा धागा घ्यायचा आहे बांधण्यासाठी, कारण हे सगळं साहित्य आपल्याला त्यामध्ये ठेवायचं आहे. तर हातामध्ये घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे आणि एक वाक्य आपल्याला म्हणायचं आहे. कोणतं वाक्य आहे? हे कालिका माता माझं रक्षण कर, हे कालिका माता माझं रक्षण कर, हे कालिका माता माझं रक्षण कर. फक्त 3 वेळेस हे एकच वाक्य आपल्याला उच्चारण करायचं आहे. कुठल्याही प्रकारचा मंत्र वगैरे काही म्हणायचं नाही. कालिका मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या सोबत असं असं घडत आहे, तर ही नकारात्मक ऊर्जा माझ्या घरातून, माझ्या शरीरातून निघून जाऊ दे आणि माझं कल्याण कर, असं म्हणून ते जे 3 मिरे आहेत, 3 लवंग आहेत आणि एक वाळलेली मिरची आहे, ती जी पिशवी आहे काळ्या कलरची, छोटीशी आपली कापडाची पिशवी, त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. त्याला काळ्या किंवा लाल धाग्याने बांधायचं आहे. आणि तुम्ही जेव्हा बाहेर जाणार आहात, महत्त्वाच्या कार्यासाठी जेव्हा जेव्हा तुम्हाला बाहेर जावं लागणार आहे तेव्हा तेव्हा ही जी छोटीशी पोटली एक तयार होते तरी सोबत घेऊन जायची आहे. तुमचं कोणतंही कार्य असेल तर ते जे कार्य आहे ते निर्विघ्नपणे पार पाडल्याशिवाय राहणार नाही. कालिका माता तुमच्यावरती कृपा करील, तुमची कुळदेवी तुमच्यावरती कृपा करील आणि जे काही तुमच्यावर काही जर तुम्हाला त्रास झालेला असेल, कुणी काही केलेलं असेल, कुणी काही त्रास तुम्हाला दिलेला असेल किंवा हितशत्रूंचा जर तुम्हाला त्रास असेल तर हा सगळा त्रास दूर होणार आहे. अगदी हे छोटेसे दोनच उपाय आहेत, अतिशय दिव्य उपाय आहे. बघायला गेलं तर अतिशय सोपे आहेत, नाही का? काही खर्च तुम्हाला येणार नाही, कुठल्याही प्रकारचा मंत्र जप नाही, काहीच यामध्ये नाही, म्हणून अतिशय सोपी सेवा आहे. या 22 तारखेच्या अमावस्याला ही सेवा नक्की करा. म्हणजेच काय होईल, तुमच्या जीवनातील त्रास आपोआपच कमी होईल आणि भगवंताची आपल्यावरती कृपा होईल. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.